माझं नाव राजश्री कुलकर्णी. एक्सपिरियन्स खूप छान होता. म्हणजे मी बोर्ड पाहिला आणि अ, इकडे आली तर अ, सुरुवातीला ज्यांना भेटली त्यांनी सगळं करून घेतलं. नंतर हिमोग्लोबिन चेकअप वगैरे झालं, हेल्थ चेकअप झालं. मग नंतर अ, त्यांनी रक्त घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर पण सगळे सारखा फॉलोअप घेत होते की ठीक आहे ना, काही त्रास तर नाही होते ना, पाणी हवं आहे का, काही हवं आहे का. मग त्यानंतर झालं, मग अ, उठू नाही दिलं, थांब थोडी रेस्ट कर. मग परत सगळ्यांनी येऊन विचारलं की ज्यूस घे, हे घे, सगळं मला दिलं. आणि मग छान होता एक्सपिरियन्स. म्हणजे लक्ष देत होते सगळे की आलंय, होतंय असं नाही, छान प्रोसेस होतीये.
ओके, तुमची किती वेळ होती रक्तदानाची?
मी दुसऱ्यांदा रक्तदान केलं.
काय वाटतं, रक्तदान करणं किती गरजेचं आहे?
खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण आता निरोगी आहे, आपल्यात रक्त आहे, आपण देऊ शकतो. पण जेव्हा कोणाचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा आपलं आपण रक्त देतो, येऊन देतो, सहज देतो, पण तेव्हा कोणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. आणि ते कदाचित आपल्या घरचे पण असू शकतात, आपल्या जवळचे पण असू शकतात. आज आपण कोणाला तरी वाचवलं तर उद्या कोणीतरी आपल्याला वाचवेल, आपल्या माणसांना वाचवेल.
तर तू एक अ, मुलगी आहेस, आपण पाहतो तर लेडीज ज्या आहेत त्या फारशा रक्तदानासाठी पुढे येत नाही, त्यांना तू काय सांगशील?
अ, आपण तर रक्त अ, म्हणजे रक्तदान केलं पाहिजे, कारण अ, पुन्हा रक्त निर्माण होतं, पुन्हा नवीन अ, म्हणजे नवीन सायकल स्टार्ट होते. आणि आपण ब्लेस्ड असतो, म्हणजे आपण विमेन्स असतो, आपलं मेन्सेस असतं, तरी पण अ, मु- म्हणजे ज्या विमेन्स असतात त्यांचं हिमोग्लोबिन बऱ्यापैकी व्यवस्थित असतं. ज्या ॲनेमिक आहेत त्या नाही करू शकत, कारण त्यांचं ब्लड कमी असतं.
हम्म.
पण ज्या हेल्दी आहेत त्यांनी तर करायलाच हवं.
ओके, अ, काय सांगशील तू अ, इतर जे आहेत फर्स्ट डोनर, फर्स्ट डोनरला काय सांगशील?
हां.
त्रास होतो का?
if you R हेल्दी नाही होते, थोडाफार होईल, पण तो एकदम बारीक असतो. व्यवस्थित पाणी घेतलं, ग्लुकॉन-डी घेतलं की होतं नॉर्मल. त्यामुळे असा ॲज सच त्रास नाही होत. जर तुम्ही नॉर्मल आहे, तुमचं एच बी व्यवस्थित आहे, तर you should go for it.